ब गटामध्ये आत्ताच आपण पाहणार आहोत ही दुसरी सेमीची लढत असेल. याच्यातून जो विजयी संघ ठरेल तो कुसरुंड संघासमोर फाईट देईल. अंतिम फेरीचा सामना असेल. अंतिम क्षणाकडे आपण आता मात्र वळतोय, हळूहळू प्रस्थान करतोय, ज्या क्षणाची आपल्याला आतुरतेने आपण वाट पाहतोय, कारण दोन चमचमत्या ट्रॉफ्या आणि कॅश प्राईज या स्पर्धेमध्ये आहेत आणि त्याच्यासाठीच ही सकाळपासून चाललेली लढती आणि मी म्हणेन हे क्रिकेटचं युद्ध या सेंट्रल पार्क मैदानावर आणि या सकाळच्या सत्रापासून चांगल्या चांगल्या लढती पाहायला मिळाल्या, चांगला खेळ पाहायला मिळाला. काही खेळाडूंनी प्रभावित केलं तर काही खेळाडूंनी थोडीशी निराशा केली, परंतु ऑल ओव्हर आपण जर या स्पर्धेकडे पाहिलं तर नक्कीच या स्पर्धेला अगदी चांगलं स्वरूप आलं आणि चांगल्या स्पर्धेला कुठेही गालबोट न लागता ही स्पर्धा अगदी अंतिम टप्प्यापर्यंत येऊन ठेपलेली आहे आणि चांगली स्पर्धा पार पाडली गेली. तर येऊया मैदानाच्या आतमध्ये दुसऱ्या सेमीच्या लढतीकडे. पहिला बॉल असेल, गोलंदाज आदित्य गोलंदाजी करण्यासाठी आणि स्ट्राईकवर आपण पाहणार आहोत करण. पहिला बॉल करणने तडाखा दाखवलाय, पॉइंटच्या डोक्यावरून स्क्वेअर कट येतोय 4 धावांसाठी चौकार. राजाचं राजपण कालपण आणि आज पण आणि उद्या पण राहील यात शंका नाही, परंतु इथे कोण राजा ठरतोय? इथे आपला राजा छत्रपती शिवाजी महाराज तर ठरलेले आहेतच, परंतु इथे या क्रिकेटच्या मैदानावर कोण राजा होतोय हे दाखवण्यासाठी पुनश्च एकदा उजव्या यष्टीच्या बाहेरचा बॉल, वाईडचा इशारा. गोलंदाजी थोडीशी अप्रभावी ठरते. 5 धावा, 2 षटकांचा सामना. खरं म्हणजे तुम्ही एक चांगली लढत लढताय, कारण बेस्ट वर्सेस बेस्ट असं मी म्हणेन, कारण अजूनपर्यंतचा प्रवास या दोन्ही संघाचा चांगला राहिलेला आहे, त्यामुळेच या दुसऱ्या उपांत्य फेरीमध्ये हे दोन संघ लढतायत एकामेकासमोर. म्हणजेच आज तुम्हाला बेस्ट दाखवण्याची गरज आहे. आदित्यचा पुढचा बॉल स्ट्राईकवर पुन्हा एकदा करण यांनी प्रभावी केले, करणनी त्याच्या जोडीला एंडी. उजव्या यष्टीच्या बाहेर बॉल निघून गेल्यानंतर पंचांनी पुन्हा एकदा आमच्या दिशेने इशारा दिलाय वाईडचा. अवांतराच्या स्वरूपात एक धाव ऍड होईल. 6 या आकड्यावर धावसंख्या आहे.
खरं म्हणजे क्रिकेटमध्ये जेव्हा बॅटिंग करणारा एखादा फलंदाज असतो त्याला व्ही शेपमध्ये खेळणं गरजेचं आहे. कारण तसा तो खेळतोय, कारण त्यांनी दाखवली पहिल्या बॉलवर चुणूक. उजव्या यष्टीच्या बाहेर जर मारा केलास तर तुझा समाचार मी जरूर घेईन, कारण पॉईंट वर आहे, त्याच्या डोक्यावरून त्यांनी तो तडाखा दिला होता. ऑन साईडला घेण्याचा प्रयत्न, यावेळेला बॅटची एज लागल्यानंतर फाईन लेगच्या दिशेला बॉल ट्रॅव्हल झाला. एक धाव ॲड होईल, पुन्हा एकदा 7 या आकड्यावर धावसंख्या. फक्त 2 बॉल झालेले आहेत आणि 2 बॉलामध्ये 7 धावा. खरं म्हणजे एक चांगल्या दिशेने वाटचाल करताना सुरुवात चांगली झाली. वेल बिगिनिंग हाफ डन ज्याला बोलतो, ज्याची सुरुवात चांगली त्यांचा शेवट गोड होतो. इथे ते पाहायला मिळाले, कारण ज्या पद्धतीने 2 चेंडूंवर फक्त मी आपण जर पाहिलं तर 7 धावा आहेत, परंतु त्याच्यामध्ये एक चौकार आहे आणि असा बॉल दिलात तर बॉल जाईल का बाउंड्री लाईनच्या बाहेर? हो, हे बॉल हातला चाटून जरूर गेला, परंतु बाउंड्री लाईनच्या बाहेर षटकार. मीटिंग घेऊ नका, चला वेळ काढू नका, लवकरात लवकर. एकदा मी सर्वांना सूचित केलं होतं, तुम्ही डगआउटमध्ये जेव्हा असता, ग्राउंडच्या बाहेर असता, तेव्हा तुम्ही जी काही रणनीती आखायची आहे, जी ट्रॅजेडी तुम्हाला योजायची आहे, ती तुम्ही ग्राउंडच्या बाहेर आपल्या डगआउटमध्ये आखूनच मैदानामध्ये उतरा. फक्त एक सूचना ही कर्णधाराने द्यायची असते प्रत्येक खेळाडूला, कारण इथे आपल्याकडे वेळ नाही आहे, दुधाई रोशनीची आपल्याकडे सुविधा नाही आहे, म्हणजेच काय फ्लड लाईटची व्यवस्था नाही आहे. या नैसर्गिक रोशनीमध्ये आपल्याला इथे सामने संपुष्टात आणायचे आहेत, ही स्पर्धा आटोपायची आहे. पुढचा बॉल चांगला बॉल, एनडी बीट झालाय, बॉल डॉट जातोय. अशी बॉल टाकावं लागतील, कारण सध्या धाव संख्येचा जर विचार केला तर 4 बॉल झालेले आहेत, 13 धावांची धावफलकावर आपण पाहतोय मजल आहे. आनंदसाठी पुढचा ball Aditya once again right arm over the wicket मारा करताना भलं मोठं रनअप. बॉल चांगला, बॉल चांगला आहे. 5 बॉल संपुष्टात आले, शेवटचा बॉल आहे. 13 या आकड्यावर स्थिरावलेली आहे सध्या धावसंख्या.
षटकार आल्यानंतर मात्र चांगलं कमबॅक केलंय आदित्यने. फक्त या षटकारानंतर दोन्ही चेंडू जे आहेत, दोन्ही बॉल जे आहेत ते डॉट टाकलेले आहेत. नक्कीच चांगली गोलंदाजी, भला मोठा रनअप. यावेळेला गोलंदाजी मार्क करून आदित्य तयार, स्ट्राईकवर Anand. Full toss ball around the carpet, ground stroke पाहायला मिळाला. एक धाव घेतले, दुसऱ्या धावेसाठी कॉल दिलाय. थ्रो थोडासा बुलेट करायला लागेल, थोडंसं जोराने फेकावा लागेल परत, कारण एवढा जर स्लो थ्रो केलात तर तोपर्यंत एक लहान मुलगा सुद्धा हे क्रीज त्यांनी गाठलं असतं, एवढा स्लो थ्रो गेलाय. त्यामुळे नक्कीच मी म्हणेन 2 धावा कंप्लीट करण्याची संधी प्राप्त झाली आणि 15 या आकड्यावर धावसंख्या आहे. एक मॅन ऑफ the match राहून गेलेले आहे आणि ती मॅच अर्थातच मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरला बापू. बापू, जर आपण माझा आवाज ऐकत असाल तर या कृपया मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी आपण घेऊन जायचं आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 15. शेवटचं षटक, अंतिम षटक. या षटकामध्ये अजून 15 धावा जर केल्या तर नक्की 30-31 धावांचं जे टार्गेट असेल ते मी म्हणेन चांगलं टार्गेट असेल, कारण संध्याकाळचं वातावरण, संध्याकाळच्या वातावरणात बॉल ट्रॅव्हल होणं फार कठीण असतं. नमी येते वातावरणामध्ये, त्याचा फायदा गोलंदाजाला होतो, परंतु इथे तसं घडलेलं नाही, त्याच्या विपरीत घडतंय. इथे दुसऱ्या या षटकामध्ये पहिल्या बॉलवर आक्रमण चढवलंय, षटकार येतोय 6 धावांसाठी. लाजवाब फटका. सन्माननीय विशाल साहेब, आपण कृपया
नाही नाही, बाहेर आहे, बाहेर आहे.
आमच्या इथे व्यासपीठावर यायचं आहे.
परत सक्का.
परंतु मैदानाच्या आतमध्ये बॅक टू बॅक दुसरा षटकार येतोय 6 धावांसाठी. त्यांना केलं जातंय. खरं म्हणजेच या स्पर्धेला त्यांनी त्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं, त्यामुळेच त्यांचा इथे यथोचित असा सन्मान केला जातोय. धन्यवाद विशाल साहेब. 29 धावा धावफलकावर आहेत. वाईड प्लस 1 धाव आलेली आणि त्यामुळं पुढचा बॉल
नाही नाही, एक नंबर या. नाही नाही.
तर धावबाद होतोय करण, ज्याच्या बॅटमधून पाहिले दोन षटकार बॅक टू बॅक आलेले, एक चौकार सुद्धा आला, त्याला परतावं लागते. खरं म्हणजे करण जो स्ट्राईकवर होता त्याला विकेट सोडण्याची गरज नव्हती, कारण त्याच्या बॅटमधून फटके येत आहेत. एखादा डॉट गेला तर मी म्हणेन थोडीशी पेशन्स ठेवलं पाहिजे होतं, थोडा संयम ठेवला पाहिजे होता, परंतु तेच पेशन्स राखणं फार गरजेचं आहे. आणि यावेळेला करण बाद होतोय. धावसंख्या आहे 29 या आकड्यावर. पहिल्या विकेटचं पतन आणि या वन डाऊनसाठी मैदानाच्या आतमध्ये संतोष.
बोलो पैर बहुत पास आ रहा है आपका, ध्यान बंद हो जाएगा फिर एक ही बार में।
3 चेंडूचा खेळ शिल्लक आहे आणि धावसंख्या आहे 29. म्हणजेच मी म्हणेन आता मात्र 30 धावांचा आकडा जरूर पार केला जाईल. संतोषसाठी हा बॉल फक्त बॅट फिरवण्याचा प्रयत्न झाला, परंतु इथे बॉल मात्र उजव्या यष्टीच्या खूपच बाहेर होता, त्यामुळं कदाचित बॅटवर हा बॉल आला नाही. वाईटचा इशारा दिलाय पंचांनी, एक धाव ॲड होईल. 30 या आकड्यावर धावसंख्या. येणारे 3 बॉल शिल्लक आहेत. मॅचमध्ये आपण पाहण्यावर रंगत जरूर येईल, कारण ही दुसरी सेमीफायनलची लढत आहे, दुसरी उपांत्य फेरीची लढत. या लढतीकडे सर्वांचं लक्ष जरूर आहे. फटका चांगला, पार होईल का? होय, झालाय आणि येतोय षटकार 6 धावांसाठी मॅक्झिमम. पाचवा बॉल घेऊन येतोय गोलंदाज प्रदीप आणि यावेळेला एक धाव घेतले. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न झाला, डिमांड झालं, दुसऱ्या धावेसाठी कॉल दिला होता यशस्वी. तिसऱ्या धावेसाठी सुद्धा प्रयत्न झालाय आणि 3 धावा पूर्ण, चौथ्या धावेसाठी कॉल दिला गेलाय आणि चौथ्या धावेसाठी कॉल दिला होता, परंतु यावेळेला मात्र फलंदाज पोचू शकला नाही आपल्या क्रीजमध्ये, त्यामुळं विकेटचं पतन पाहायला मिळते, दुसऱ्या विकेटचं पतन, परंतु धावा मिळतील 3 आणि धाव संख्या आहे धाव फलकावर आता तब्बल 36 या आकड्यावर, 36.
एक नंबर यार.
अजून एक बॉल शिल्लक आहे या,
39 झाल्या, 39 झाल्या, 3 रन काढले आता. हा, आता 3 काढले.
माफ करा, 39 धावा, 39, 39 धावा आहे धावफलकावर.
हा संतोष.
3 धावा काढल्यानंतर 39 धावेंवर पोचलेला आहे.
हा न्यू विठ्ठल.
सर, किल्ले किल्ले मोरघरी संघाची धावसंख्या आहे 39, 39. दोन फलंदाज बाद झालेले आहेत, परंतु आता न्यू बॅटर मैदानाच्या आत विठ्ठल, ज्यांनी चांगली फिल्डिंग केली होती मागच्या सामन्यामध्ये. यावेळेला डॉट बॉल येतोय. खरं म्हणजे जेव्हा असा आता नवीन नियम झालाय की जेव्हा बॉल होल्ड होतोय यष्टांच्या मागे आणि जेव्हा खेळणारा जो बॅटर आहे त्यांनी जर विकेट सोडली नाही तर तिथे रन्स होत नाही, दिला जात नाही. परंतु काही क्रिकेट असोसिएशनचे नियम वेगळे असतात, कदाचित इंटरनॅशनल फॉलो करतात की नाही मला माहीत नाही, परंतु इथे मात्र धाव घेण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु खरं जर पाहिलं तर धाव नव्हती ती. परंतु आपण जर ऑल ओव्हर विचार केला या पहिल्या इनिंग्समध्ये तर धावसंख्या आहे 39 या आकड्यावर आणि 40 धावांचं भलं मोठं लक्ष ठेवलं. दोन षटकांमध्ये प्रति षटकामागे 20 धावांची आवश्यकता असेल येणाऱ्या या पुढच्या इनिंग्समध्ये, पुढच्या सत्रामध्ये. लाडवाडीचा संघ बॅटिंग करेल. चेस करण्यासाठी तब्बल त्यांना 40 धावा कराव्या लागतील, झगडावं लागेल, थोडीशी मेहनत घ्यावं लागेल, कष्ट करावं लागतील. कष्ट केले तर यश मिळेल, म्हणजेच काय तर तुम्हाला थोडेसे इथे कष्ट घ्यावा लागतील.
मैदानी झुंजला, कधी माग न सरला.
माध्यमातून तसेच सामनावीर मालिकावीर चषक सौजन्य जे आहे ते कुमार प्रसाद प्रभाकर तिखे यांच्या माध्यमातून उपलब्ध झालेले आहे. तसेच मंडप सौजन्य कैलासवासी जगन्नाथ विठ्ठल वरंडे यांच्या स्मरणार्थ माजी सरपंच आंबेघर यांच्या माध्यमातून उपलब्ध झालेलं आहे. तसेच श्री दत्ता सुर्वे साहेब आणि श्री कृष्णा तोपदार साहेब बॅनर सौजन्य यांच्या माध्यमातून उपलब्ध झालेले आहे. तसेच बॉल सौजन्य कुमार शिवांश धनराज कोळेकर, तसेच कूलर सौजन्य कुमार सुनील भाऊ कोळेकर, तसेच पाणी सौजन्य श्री मंगेश भाऊ कोळेकर, तसेच जेवण सौजन्य श्री तुषार कुराडे साहेब आणि श्री संजय भाऊ शिंदे यांच्या माध्यमातून उपलब्ध झालं. खरंच जेवणाबद्दल आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद, thank you so much. कारण अन्नदान हे महत्त्वाचं दान समजलं जातं, पाण्याचं दानसुद्धा महत्त्वाचं ठरलं जातं. त्या पाणी आणि अन्न दिल्याबद्दल आम्हीसुद्धा तुमचे आभारी आहोत. तसेच घड्याळ सौजन्य श्री राहुल पाटील साहेब, तसेच पंच सौजन्य वक्रतुंड Sports आंबेघर टीम आणि श्री जयेश ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून उपलब्ध. समालोचक सौजन्य श्री नारायण कोळेकर भाऊ यांच्या माध्यमातून त्यांचे आभार. तसेच DJ सौजन्य श्री सुरेश भाऊ कोळेकर, श्री संतोष शेलार यांच्या माध्यमातून उपलब्ध. तसेच जनरेटर सौजन्य श्री उमेश लाड साहेब, तसेच श्री विकास भाऊ शिंदे आणि स्टंप सौजन्य श्री नितीन तांदळे, कुमार रोशन इंगळे यांच्या माध्यमातून उपलब्ध झालेला आहे. आणि खास करून आर्थिक सहकार्य असो किंवा कुठलेही पाठबळ ज्यांनी दिलेलं आहे, मग कोणत्याही स्वरूपात असेल, परंतु इथे त्यांचा उल्लेखसुद्धा झालाच पाहिजे. कारण श्री चेतन भाऊ नवगणे, श्री राकेश भाऊ इंगळे, श्री शरद शेलार साहेब, श्री ऋषिकेश इंगळे भाऊ, श्री ऋषिकेश सागवेकर भाऊ, श्री राजू पाष्टे भाऊ, श्री सुनील साळुंके, श्री संदीप वरंडे साहेब, तसेच श्री विनायक भाऊ वरंडे, तसेच श्री विलास भाऊ कोळेकर, तसेच श्री विलास भाऊ तरंडे वरंडे, तसेच श्री स्वप्नील वरंडे, तसेच न्यू स्टार क्रिकेट संघ वरंडेवाडी आणि श्री किरण भाई के या सर्वांचं खूप खूप आभार. यांच्या पाठबळामुळे ही स्पर्धा आज या टप्प्यापर्यंत येऊन ठेपलेली आहे. अगदी सुंदर स्पर्धेचं आयोजन झालं, त्यांचा एक भाग म्हणून तुम्ही झालात, तुम्ही सहकार्य दिलं, तुम्ही आधार दिला, तुम्ही पाठबळ दिलं, तुम्ही आशीर्वाद दिलात, त्याबद्दल पुनश्च एकदा या सर्वांचं मनापासून आयोजकांच्या वतीने खूप खूप आभार, खूप खूप त्यांचे धन्यवाद. येऊया मैदानाच्या आतमध्ये. मैदानात काय घडलंय तर पहिलं षटक मार्गस्थ आहे. पहिल्या 4 चेंडूंचा खेळ संपुष्टात आलाय. धावसंख्या आहे धावफलकावर फक्त 1 आणि किती धावांचा पाठलाग करायचा आहे तर तब्बल 40. आणि 40चा पाठलाग करताना जर तुम्हाला एक नेहमी सांगू इच्छितो, जर जेव्हा एखादं मोठं अंतर गाठायचं असेल तर तुम्हाला असे फटके मारावे लागतील, परंतु कुठेतरी हा फटका कमी पडला, कुठेतरी एलिव्हेशन, कुठेतरी ताकद कमी पडली आणि त्यामुळेच इथे परतावा लागतंय. पहिल्या विकेटचं पतन पाचव्या चेंडूवर. पुढचा बॉल आपण पाहतोय. यावेळेला डान्सिंग डाऊन the wicket मारण्याचा प्रयत्न केला, परंतु बॅटवर बॉल येत नाहीये. झगडावं लागतंय, एका धावेसाठी कष्ट करावे लागतायत, खूप स्ट्रगल केलं जातंय. आपण पाहतोय
लाडवाडी या संघाचा जर विचार केला तर 40 धावांचं टार्गेट त्यांना अचीव करायचं होतं, परंतु यावेळेला धावा किती आहे धावफलकावर तर पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या फक्त 1, एक गडी बाद केलाय. क्रेडिट जाईल, श्रेय जाईल ते म्हणजेच संतोष या गोलंदाजाला. आणि दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाज आनंद उर्फ एंडी. चला लवकरात लवकर घ्या, चालू करा, चालू करा. 6 बॉल शिल्लक आहेत, जिंकण्यासाठी तब्बल 39 धावांची आवश्यकता. खूप मोठं अंतर, अंतर जर तुम्हाला गाठावायचं असेल तर तुम्हाला मोठे स्ट्रोक मारावे लागतील, परंतु इथे कुठेतरी मी म्हणेन आता पराजयाच्या छायेत जातोय का लाडवाडीचा संघ, कारण वर्चस्व गाजवलंय ते म्हणजेच किल्ले मोरगिरी संघाने. गोलंदाजीमध्ये फलंदाजीमध्ये दोन्ही बाजूने इथे आणि क्षेत्ररक्षणामध्ये सुद्धा मी म्हणेन, कारण आता झेल पाहिला, अतिशय सुरेख झेल टिपलाय या किपरने. म्हणजेच काय तर पूर्ण वर्चस्व गाजवलं या मॅचमध्ये किल्ले मोरवाडी या संघाने, मोरगिरी सॉरी किल्ले मोरगिरी या संघाने इथे वर्चस्व गाजवलेलं आहे. पुन्हाच्या हवेत बॉल सर्कलच्या आतमध्ये स्क्वेअरला इथे फिल्डर तैनात आहे, परंतु त्याच्या हातातून झेल निसटलाय. एक धाव घेतली गेली. आता मात्र दुहेरी अंकामध्ये म्हणजेच 2 धावा फक्त.
2 या आकड्यावर धावसंख्या आहे आणि 2 बाद झालेले फलंदाज, परंतु यावेळेला बॉल जाईल उजव्या यष्टीच्या बाहेर. वाईटचा इशारा. 3 धावा धावफलकावर, एक धाव ॲड होते. 3 या आकड्यावर धावसंख्या आहे. डीपला फिल्डर तैनात आहे. मिड विकेटला फिल्डर तैनात असल्यामुळं एकच धाव मिळेल. एका धावेने 4 या आकड्यावर धावसंख्या. आता मात्र हाराकिरी पत्करलेली आहे किंवा आपला पराजय आपल्याला मान्य आहे असं बॉडी लँग्वेजवरून मात्र नक्कीच मी म्हणेन. शिवशक्ती Sports लाडवाडी हा संघ आपण पाहतोय थोडा बॅकफुटवर आहे. म्हणजेच काय तर मी म्हणेन आता पूर्णतः पराजयाच्या छायेतमध्ये पोचलेला आहे. 2 चेंडूंमध्ये तब्बल 36 धावांची आवश्यकता आहे. एक मोठा फटका आत्ता लगावला आहे आणि बाउंड्री लाईनच्या बाहेर विठ्ठल झेल टिपतोय, परंतु येईल 6 धावांसाठी षटकार. बॉल जिंकण्यासाठी 30 धावांची आवश्यकता. शेवटच्या बॉलवर धाव मिळत नाहीये आणि त्यामुळेच तब्बल 29 धावेने पराभवाला सामोरं जावं लागले.